भारत माता की.
सर्वांनी महिला पुरुष स्वयंसेवकांनी एकेकाच्या रांगेमध्ये हा उत्सव अशाच पद्धतीने.
प्रसाद भोग बाप्पाला लागलेला आहे.
तमाम दर्शकांचं सिटीच्या माध्यमातून मी सर्वांचं आमच्या संपूर्ण सिटी परिवाराच्या वतीने स्वागत करतोय.
थोड्याच वेळात प्रसाद वाटपाची सुरुवात प्रसाद काउंटरवर होणार आहे.
आपण पोहोचलेलो आहे अमरावती शहरातील विदर्भ राजा गणेश उत्सव मंडळाच्या खापर्डे_बगीचा स्थित असलेल्या या भव्य दिव्य उत्सव मंडळ स्थळी आपण बघत आहात भाविक भक्तांची मोठी गर्दी या ठिकाणी उसळलेली आहे.
आपण सर्वांनी प्रसाद घेऊनच प्रस्थान करावे. विदर्भाच्या राजाच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भक्तांचा न्यू आझाद गणेश मंडळ ग्रीन चौक अमरावतीतर्फे हार्दिक स्वागत.
आता काही क्षणाआधी महाआरती संपन्न झालेली आहेत आणि शेकडो हजारो भाविकांनी महाआरतीमध्ये सहभाग घेतलेला आहे.
राजा के दर्शन के पधारे सभी भाई भक्तों का मंडल की ओर से हार्दिक स्वागत. इतवारा बाजार सामाजिक संस्थान के अध्यक्ष हमारे मंडल के परम स्नेही श्री महेश भाऊ साहू उनका परिवार के साथ बापा के दर्शन के आए हुए हैं.
अनेक वर्षापासून खापर्डे_बगीचा स्थित न्यू आझाद गणेश मंडळाचा हा उत्सव साजरा होत आहे. यावर्षी पुन्हा बाप्पांच्या आनंदाचा जल्लोषाचा उत्साह या ठिकाणी मोठा जल्लोषात साजरा होत आहे.
मंडल की ओर से महेश भैया का परिवार का बहुत बहुत स्वागत. छोटे बच्चों के साथ जो भी महिला पुरुष का कार्यक्रम सीधे दर्शन के लिए आप अपने कर चुका है.
विदर्भाचा राजा जो अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर विदर्भातील प्रत्येक जिल्ह्यातून शेकडो भाविक दर्शनाला या ठिकाणी दाखल होत असतात.
आपको पता है लोग कहीं से भी डोनेशन मांगे, वर्गणी मांगे, इस तरीके से इसके बारे में जाते हैं. आपसे जो भी सहयोग मंडल को यहाँ पर मिलता है उसी सहयोग गणेश उत्सव को पूरे धूमधाम के साथ आप लोगों के साथ हम प्रवास मनाते हैं.
गणेश उत्सवादरम्यान अनेक दिवस महाआरतीचं कार्यक्रमाचं आयोजन करणार हे एकमेव अमरावती जिल्ह्यातील न्यू आजाद गणेश मंडळाची आख्यायिका आहे.
इस गणेश उत्सव के अलावा भी कई सामाजिक कार्यक्रम मिनी भोग के नेतृत्व वर्ष भर मंडल के चलते हैं. जो भी लोग मंडल के अंदर सहयोग देना चाहते हैं आप काउंटर पर संपर्क कीजिए.
जे संपूर्ण विदर्भात गणपती बाप्पा प्रसिद्ध आहेत.
ऑनलाइन पेमेंट की भी व्यवस्था की गई है.
विदर्भाचा ना राजा म्हणून या गणपती बाप्पांची ओळख आहे आणि भव्य दिव्य आपण बाप्पांचं
आप लोगों के लिए एक विशेष सूचना, हमारे सबके लाडले प्रिय विदर्भ के राजा का वास्तव्य बाईस सितंबर रविवार देर रात तक यहाँ पर रहेगा.
दृश्य आणि बाप्पांची सुंदर अशी मुद्रा असलेली भव्य दिव्य मूर्ती आपण बघत आहात.
तेईस सितंबर सोमवार गाड़ी पर बाप्पा का ख्याल रखें. पिछले पंद्रह वर्षों से अगर आप कभी भी विसर्जन शोभा यात्रा याद है तो कृपया तारीख और समय पर आप विशेष ध्यान रखें.
न्यू आझाद गणेश मंडळाचे अध्यक्ष दिनेश बुब आणि मित्र परिवारांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून हा उत्सव साजरा करीत आहेत.
तेईस सितंबर सोमवार को दोपहर तीन बजे बाप्पा की विसर्जन मिरवणूक की शुरुआत गोविंद चौक से करने जा रही है.
पुन्हा यावर्षी मोठ्या दिमाखामध्ये बाप्पांचं स्वागत आणि आगमनाकरिता जल्लोष व्यक्त करण्यात आला आहे. गेल्या एक आठवड्यापासून या ठिकाणी सायंकाळी आठ वाजताच्या दरम्यान महाआरती करण्यात येते.
आज सभी बापा के भक्तों से हाथ जोड़कर दिनेश भाऊ की ओर से, हमारी ओर से, मंडल की ओर से विनंती है कि पूरे परिवार के साथ, दोस्तों के साथ, रिश्तेदारों के साथ बाप्पा को विदा करने के लिए आप और सोमवार को विसर्जन के लिए पधारे.
यावर्षी पुन्हा राजमहाल दिखावा म्हणून या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे आणि रात्री दहा अकरा वाजेपर्यंत ही गर्दी कायम राहते.
अपने रिश्तेदारों को, दोस्तों को जो विदा बाकी रहते हुए अगर अभी से फोन कर सकें कृपा करें.
शेकडो हजारो भाविक बाप्पांच्या दर्शनाला या ठिकाणी रांगेत शिस्तबद्ध पद्धतीने बाप्पांची पूजा अर्चना करत असतात.
स्वागत. मी श्री परागभाऊ गुडधे यांना विनंती करतो की मंडळाला शुभेच्छावर दोन शब्द आपले व्यक्त करावे.
सर्व गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो. राजा छत्रपती शिवाजी महाराजांना या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि आज त्यांच्यामुळं या जिल्ह्याला, विदर्भाला एवढा मोठा उत्सव आपण साक्षात अनुभवतो.
न्यू आझाद गणेश उत्सव मंडळाच्या गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते. याच गणपती बाप्पांचं नाव अमरावती जिल्ह्याच नव्हे तर संपूर्ण विदर्भात नावलौकिक आहे आणि याच आपण मंडळामध्ये आपण दाखल झालेलो आहेत. शेकडो हजारोंच्या भाविकांच्या गर्दीमध्ये आपल्यासोबत जुळलेले आहे शिवसेनेचे पदाधिकारी पराग गुडदे. काय प्रतिक्रिया राहील आपण या मंडळाबद्दल?
सर्वजण लालबागचा राजा हा मुंबईला पवित्र ठिकाण आहे. त्याच धर्तीवर विदर्भाचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेलं हे मंडळ आहे आणि या मंडळात आपण लोकांचा प्रतिसाद, उत्साह बघू शकता. आणि या मंडळाचं आजपर्यंतचं जर आपण हे बघितलं तर हे मंडळ नुसतं या दहा दिवसात काम न करता हे मंडळ चोवीस तास जनतेसाठी उपलब्ध असते. याच आपण जागेवर, या जागेवर इथून कुठलाही माणूस, कुठलीही अडीअडचण असो, कुठलंही काम असो, हा खाली जात नाही. हेच या मंडळाचं खरं वैशिष्ट्य आहे. हा दहा दिवस सण हा अतिशय उत्साहात साजरा केला जातो आणि सर्वात महत्वाचं या मंडळाची जे विसर्जन मिरवणूक असते ही या विदर्भातच नव्हे तर मुंबईच्या धर्तीवर सुद्धा लाखो लोक या जिल्ह्याभरातून, विदर्भातून या मिरवणुकीत सहभागी होतात. म्हणून हे मंडळ असंच निरंतर हे राहो आणि या मंडळात सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते ज्या पद्धतीनं पूर्ण वर्षभर मेहनत घेतात त्या खरोखर ही एक पर्वणी आहे नागरिकांसाठी. आणि सर्व नागरिकांना मी आवाहन करेल की या काही दिवसात अजून आपण या मंडळाला दर्शन भेट देऊन गणरायाचं दर्शन घ्यावं आणि या येणाऱ्या मिरवणुकीत अतिशय ताकदीनं आणि अभूतपूर्वपणे प्रतिसाद देऊन या आपल्या शहराचं, जिल्ह्याचं नाव लौकिक करावं.
न्यू आझाद गणेश उत्सव मंडळाचं नाव अमरावतीतच नाही संपूर्ण विदर्भात नावलौकिक आहे, ह्या ठिकाणी पराग गुडदे यांनी स्पष्ट केलं आहे. आणि खरोखर दर्शकांनो, मुंबईच्या धर्तीवर ज्या अर्थी बाप्पांचं विसर्जन महारॅली काढल्या जाते, शोभायात्रा काढल्या जाते, ती अमरावती जिल्ह्यासह विदर्भाचं सर्वात मोठं या ठिकाणी याच मंडळावतीने शिस्तीत आयोजन केलं जात आहे. आणि याच मंडळाचे अध्यक्ष दिनेश बुब, माजी नगरसेवक आपल्यासोबत जोडलेले आहेत. आणि विशेषतः आपल्याला एक उल्लेख असा करावा लागेल की याच बाप्पांच्या उत्सवादरम्यान दिनेश बुब यांचा आज वाढदिवस. दिनेश भाऊ, आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा आमच्या सिटी परिवाराच्या वतीने. आणि काय प्रतिक्रिया राहील आपली विदर्भाचा राजा म्हणजे संपूर्ण विदर्भात आपण नाव पोहोचवलेलं आहे?
खरं तर या मंडळाची आणि या मूर्तीची स्थापना करण्याची प्रेरणा आम्हाला मुंबई पुण्यामध्ये जेव्हा लालबागचा राजा आहे आणि इथून जाणं तिथून येणं, वेटिंगवर वीस वीस तास थांबणं, तर हे दर्शन सुसह्य व्हावं म्हणून त्यावेळेस आमचे जे मार्गदर्शक होते दिवंगत संजीव भाऊ बंड आहे, सोमेश्वर भाऊ पुसदकर आहे, सन्मान्य बच्चू कडू आहे, की हे अशा स्वरूपाचं आणि अतिशय शिस्तबद्ध असं प्रदर्शन या ठिकाणी झालं पाहिजे म्हणून आम्ही विदर्भाचा राजा म्हणून या मूर्तीची या ठिकाणी स्थापना केली. लालबागच्या राजाची प्रतिकृती समजल्या गेली, परंतु आता विदर्भाचा राजा म्हणून या नावलौकिकास आलेली आहे. या ठिकाणी येतानाच भाविक भक्त डोक्यामध्ये साठून येतात, कारण तर ब्रीद वाक्य शिस्तीत आणि मस्तीत, म्हणून कुठेही गोंधळ गडबड होत नाही आणि भविष्यातही आम्ही त्याची दक्षता घेऊ की कुठं गडबड गोंधळ न होता, कुठेही भेदभाव न पाळता, गरीब श्रीमंत असा भेदभाव न पाळता आम्ही दर्शन देवाच्या आणि भक्तांच्या मधामध्ये कमीत कमी अडथळे आणून दर्शनाचा लाभ द्यावा. आणि जी विसर्जन मिरवणूक असते त्यामध्ये आम्ही अपील करतो, लोक आवाहन करतात की जास्तीत जास्त संख्येने या. आम्ही आवाहन करतो की फक्त वयोवृद्ध नागरिक,
अमरावती पुलिस विभाग से रिटायर्ड महिला पुलिस कर्मचारी तपोवन निवासी।
गर्भवती महिला, वयोवृद्ध नागरिक आणि लहान बाळकां बालां बाळां असलेल्या लोकांनी येण्याचं टाळावं आणि आम्ही थेट प्रक्षेपण त्यांच्या घरी बसून दाखवतो. विविध ठिकाणी एल ई डी स्क्रीन लावतो जेणेकरून लोकांना दर्शन सुलभ होईल आणि लाखोची गर्दी असून सुद्धा येणारा जो भक्त परिवार आहे तो अत्यंत जबाबदारीने या ठिकाणी येतो. पुनश्च आम्ही हे सांगू इच्छितो की शिस्तीत आणि मस्तीत बाप्पाच्या राज निरोप समारंभाला आपण उपस्थित राहावे.
एक प्रश्न आहे की उद्यापासून संपूर्ण मंडळाचं विसर्जन सुरू होणार आहे, जल्लोषाचं वातावरण आता आणि सर्वात जास्त दर्शनाचा सोहळा आपल्या मंडळातर्फे चालणार आहे. आपला किती दिवस चालणार असाय?
आमचं तेवीस तारखेला या मूर्तीचं विसर्जन आहे. बावीस तारखेला रात्रीपर्यंत आम्ही दर्शन उपलब्ध करू आणि त्याची पूर्वतयारी म्हणून डेकोरेशन वगैरे थोडंसं कट कट होत होत एकवीस तारखेपासूनच्या अगोदर जर सगळ्यांनी दर्शन घेतलं तर याच अवस्थेमध्ये दर्शन होऊ शकेल.
नागरिकांना काय आवाहन करायला?
नागरिकांना तेच आवाहन करू की मिरवणूक अतिशय भव्य असते, त्या ठिकाणीची गर्दी लक्षात घेता गर्भवती महिला असेल, वयोवृद्ध नागरिक जे काही महिला पुरुष असतील आणि लहान जे मुलं आहे त्यांना घेऊन येण्याचं टाळावं आणि शिस्तीचं प्रदर्शन करून आपल्या गावाचा उत्सव आहे, आपल्या शहराचा, आपल्या जिल्ह्याचा उत्सव आहे म्हणून सर्व नागरिकांनी अत्यंत जबाबदारीनं पालन करावं.
गणपती बाप्पांचा उत्सव आणि या दरम्यानच आपला वाढदिवस, काय आपण म्हणजे ठाम निश्चय केला किंवा आशीर्वाद मागितला बाप्पाकडे?
असं आहे, माझ्या वडिलांचं नाव डॉक्टर गणेश बूब, त्यांचा जन्म गणेश चतुर्थीचा, त्याच्यामुळेच नाव गणेश ठेवलं. आणि गणपती हे आमच्या कुटुंबाचं आराध्य आहे. योगायोगाने माझाही जन्म गणेशोत्सवाच्या काळामध्ये झालेला असल्यामुळे हा या दुग्ध शर्करा योग येत असतो. आणि योगायोग असा आहे की या निमित्तानं जुने जाणते सगळे लोक आम्हाला या ठिकाणी भेटतात आणि वाढदिवसामुळे आमचा आनंद द्विगुणित होतो.
बाप्पांकडे काय आशीर्वाद मागितला आपल्या वाढदिवस निमित्त?
काही नाही, जे कार्य आम्ही करत आहोत ते सातत्य आणि ती क्षमता आमच्यामध्ये कायम असू दे, पूर्ण विश्वामध्ये शांती नांदू दे, इतकेच आपण.
आपल्या राजकीय वाटचालीस
राजकीय काही नाही, जे आम्ही करत आहोत ते आम्हाला राजकारणात यश अपयशापेक्षा जास्त सार्थ समाधान आम्हाला जे काम करत आहोत त्याच्यामध्ये आहे.
गोपालजी दूत आपल्यासोबत जोडलेले आहेत.
झारखंड येथे होणाऱ्या
मंडळाचे पदाधिकारी गेल्या अनेक वर्षापासून ते सुद्धा या मंडळासोबत जोडलेले आहेत.
राष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धासाठी अमरावतीच्या आठ टीमची निवड झालेली आहे.
आणि विशेष करून आपण ज्या स्क्रीन बघत आहात या स्क्रीनवर आपण जे लक्ष जात असेल, भाविकांची मोठी वर्दळ गर्दी पूज्य देवता आणि दर्शकाला होत असताना गोपालजीच या ठिकाणी लक्ष देऊन बारकाईने सर्व या व्यवस्थेवर लक्ष देत असतात आणि वारंवार या ठिकाणी नागरिकांना आवाहन सुद्धा माईकद्वारे करून सर्वांना रांगेत उभं राहूनच आणि दर्शनाला रांगेत जावं या ठिकाणी ते सुद्धा आवाहन करतात.
सर्वांचं बाप्पाच्या दर्शनासाठी आगमन झालेलं आहे. मंडळातर्फे त्यांचं मनापासून स्वागत. आलेल्या सर्व भक्तांच्या मंडळातर्फे मनापासून स्वागत. आमच्या मंडळाबद्दल, आमच्या कार्यकर्त्यांबद्दल किंवा या गणेश उत्सवाबद्दल आपल्याला जे काही कमी वाटत असेल तर त्यासाठी ते अभिप्राय पुस्तिका ओपन ठेवल्या आहेत.
आपल्यासोबत जोडले आहेत गोपालजी.
आपण त्याच्यात आपले विचार थेट मांडून
त्यांचं जाणून घेऊया या मंडळाची व्यवस्था आणि सुरक्षेकरता कोण
आमच्यापर्यंत आपले विचार पोहोचवू शकता.
कशा पद्धतीने आपण ही परिस्थिती आपण सर्व लक्ष देत असतात?
आमच्या मंडळाचं असंच सहज पंधरा वर्षापूर्वी जेव्हा पहिल्यांदा विदर्भाचे राजा इथं विराजमान झाले होते तेव्हा भाऊन सहजासहजी म्हणजे माझ्या हातात माईक दिला की येणाऱ्याचं स्वागत करायचं आहे आणि ते तिथून सुरुवात झाली, म्हणजे आतापर्यंत सुरू आहे.
शहरातील ज्येष्ठ पत्रकार
हे पूर्ण एरिया प्रेमासेस कमीत कमी सोळा टीव्ही लागले, कॅमेरे लागले उरून पासून खापर्डे पर्यंत.
लोकमत प्रमुख सागरपूर्ण भाऊ पंड्या यांच्या कुटुंब
मायक्रो ऑब्झर्वेशन आणि मायक्रो वॉच ठेवायला लागते. कोणी चोर किंवा चोरी करणारे जे मंडळी आहे त्यांच्यावरही लक्ष ठेवा ठेवा लागते.
पंड्या कुटुंबियांच्या
पोलीस कर्मचाऱ्यावरही त्यांनाही इन्स्ट्रक्शन द्यावं लागते. आमच्या मंडळाचे जे कार्यकर्ता आहे त्यांनाही इन्स्ट्रक्शन द्यावं लागते आणि येणाऱ्याचं स्वागत करावं लागते. ॲडव्हान्स मध्ये फोन येतात की बाबा सीपी साहेब येणार आहे किंवा जे मान्यवर मंडळी येणार आहे त्यांचे पहिलेपासून जेव्हा माहीत पडते तर त्यांचं स्वागत करायचं हेच आमचा मेन उद्देश. येणाऱ्या कोणत्याही असो नागरिक मान्यवर जे मान सन्मानानं त्यांना आत येऊन दर्शन करण्याची संधी आमच्याकडून दिली जाते.
रिपब्लिकन पक्षाचे नेते रामेश्वरजी अभ्यंकर आपल्यासोबत जोडलेले आहेत, ते सुद्धा या ठिकाणी दाखल झाले आहेत.
आपल्या बाप्पाची विसर्जन मिरवणुकीची सुरुवात यावेळी चौकापासून होणार आहे. आपल्या सर्वांना विनंती,
काय शुभेच्छा द्याल आपण या मंडळाला?
न्यू आझाद हिंद मंडळाच्या सत्तेचाळीसव्या आजचा वर्ष आहे. प्रतिवर्षीच मी या ठिकाणी येतो आणि मुंबईच्या धर्तीवर लाल लालबाग अ, जसं जसं गणपती आहे त्याच धर्तीचा हा हा गणपती आहे.
मंडळाचे स्नेही श्री राहुल भाऊ यांचा कुटुंबियांसोबत दर्शनासाठी आगमन झालेलं आहे. मंडळातर्फे दोन्ही कुटुंबियांचं मनापासून स्वागत.
आणि गणपतीच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की शेतकरी, बेरोजगार यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी सुटले पाहिजेत.
मागील पंधरा वर्षाची विसर्जन मिरवणूक आपल्याला आताही
आणि हे मंडळ अनेक विषय घेऊन, रुग्णांचे विषय असतील, अनेक विषय घेऊन हे मंडळ कार्यरत असते.
आठवत असेल तर तारीख आणि वेळ याच्यावर आपण लक्ष देण्याची कृपा करावी.
आमचे मित्र दिनेश बोबोब या अ, संस्थेचे मंडळाचे अध्यक्ष आहेत. त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाने शुभेच्छा शुभेच्छा देतो आणि समस्त जनतेला या अनंत चतुर्थीच्या पूर्वपर्वावर मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अमरावती शहरातील गोल्डन किड्स या शाळेतील आठ विद्यार्थिनीची राष्ट्रीय क्रिकेट संघाकरिता निवड झाली आहे आणि खरोखरच ही अभिमानाची बाब आहे, अमरावतीच्या गौरवाची ही बाब आहे. आणि हेच आठ विद्यार्थिनी थेट बाप्पांचं दर्शन घेण्याकरिता याच ठिकाणी विदर्भाच्या राजाच्या स्थळी दाखल झाले आहेत. बाप्पांचं मनोमनी दर्शन घेतले आहेत आणि ह्या संपूर्ण विद्यार्थिनी पुन्हा अमरावतीचं नाव रोशन करण्याकरिता नाशिक येथे राष्ट्रीय क्रिकेट संघामध्ये सहभाग घेणार आहेत आणि आपल्या शाळेसह, आपल्या परिसरासह आणि संपूर्ण अमरावती जिल्ह्याचं नाव रोशन करणार आहेत.
विदर्भाचे प्रतिष्ठित मराठी दैनिक लोकमतचे आणि लोकमत समाचारचे अमरावती जिल्हा प्रतिनिधी श्री संजयजी पंड्या यांचा कुटुंबासोबत बाप्पाच्या दर्शनासाठी आगमन झालेलं आहे.
या विद्यार्थिनींना सुद्धा आमच्या सिटी न्यूजच्या परिवारांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत जोडले आहे गोल्डन किड्सचे क्रीडा शिक्षक, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मंडळातर्फे संजय भाऊचा आणि कुटुंबियांचा मनापासून स्वागत.
अ, काय सांगाल, आपण विद्यार्थी निवड झाली आहे, कशा पद्धतीने?
आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व ज्या राज्यस्तरीय स्पर्धा झाल्या यामध्ये महाराष्ट्रातील जवळपास बत्तीस संघांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये अमरावती संघाच्या या आपल्या संघातील विद्यार्थिनींनी दुसरा क्रमांक प्राप्त केला व झारखंड येथे संपन्न होणाऱ्या या सहाव्या राष्ट्रीय स्पर्धा व सातव्या ना-, नाशिक येथे संपन्न होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेकरता या मुलींची निवड झालेली आहे. मी सर्व अमरावतीकरांतर्फे तथा सर्व माझ्या शाळेतर्फे व सर्व नागरिकांतर्फे यांचं हार्दिक स्वागत करतो व धन्यवाद.
आठ विद्यार्थिनी गोल्डन किड्सच्या शाळेतील विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे आणि अमरावतीचं नाव आणि शाळेचं नाव रोशन करण्याकरिता खरोखरच राज्यस्तरीय ते खेळले आहे, मात्र आता राष्ट्रीय क्रिकेट संघामध्ये ते आपल्या शाळेचं नाव रोशन करण्याकरिता, अमरावतीचं नाव रोशन करण्याकरिता दाखल होत आहेत. मला एक सांग, तुझं नाव सांगशील आणि तू बाप्पांकडे काय दर्शन?
माझ माझं नाव आयुषी किशोरराव बोराडे आहे. मी हेच प्रार्थना करते की बा आम्ही नॅशनलची मॅच जिंकाव आणि चांगलं नाव रोशन करावं.
कोणत्या संघात तू खेळणार आहे आता?
आता टेनिस महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनकडून आम्ही खेळणार आहे.
काय वाटते तुला आता आपल्या शाळेचं स- अमरावती नाव रोशन होईल?
हो, खूप चांगलं. आमच्या स्कूलचं नाव रोशन होणार, सराफ सरांचं नाव रोशन होणार, माझ्या टीमचं नाव, स्कूल, मम्मी पप्पा, सगळे लोक अमरावतीचे, सगळ्यांचं नाव रोशन करणार.
दर्शन करता तुझे सर्व तुझ्या सह सर्वांचं नाव जर सांगशील तर अतिशय चांगलं होईल.
हो, व्हाईस कॅप्टन ईश्वरी फाले, ही विकेट किपर सायली राजूरकर, ही हर्षाली पाल, पूर्वा इंगोले, विशालक्षी साबले, गोजिरी
महिला पुरुष कर्मचारी निकेश महिला कटार थोडी हो चुकी है.
कृपया वहां पर अपनी ड्यूटी करने की कृपा करें.
अ, नक्की दर्शकांनो, बाप्पांच्या चरणी यांनी विद्यार्थ्यांनी दर्शन घेतलं आहे आणि विजय भावाचं ठिकाणी अ, प्रार्थना केली आहे.
श्री के चरणों में सीधे सगळे इसका दर्शन वहां पर आपको कराया जाए, इसलिए आपके भी सहकार्य के ऊपर पाँच से दस मिनट में सभी के दर्शन अच्छे से होंगे, ऐसी व्यवस्था मंडल की ओर से हर गणेश उत्सव में की जाती है.
तर यासोबतच आमच्या सिटी न्यूज परिवारांसह आणि आपल्यासह या विद्यार्थिनींना खरोखरच पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि आपल्या शाळेसह अमरावतीचं नाव राष्ट्रीय क्रिकेट संघामध्ये नाव रोशन करावं हीच सदिच्छा.
श्री अजय जी जोशी इनका भी परिवार के साथ बाप्पा के दर्शन के लिए आगमन है. न्यू आजाद गणेश उत्सव मंडल की ओर से अजय भाई जोशी परिवार का बहुत बहुत स्वागत.